नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना भेट. या राज्य सरकारने डी ए आणि डी आरमध्ये वाढ केली जाहीर. जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. लाखो सरकारी कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारने शुक्रवारी महागाई भत्ता आणि महागाई दरांमध्ये वाढ करण्याची घोषणा केली आहे. या निर्णयामुळे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात आणि निवृत्तीवेतनधारकांच्या मूळ निवृत्तीवेतनात मोठी वाढ होणार आहे. किती झाली वाढ? या वाढीनंतर आता कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांना त्यांच्या मूळ वेतनावर किंवा निवृत्ती वेतनावर अठ्ठावन्न टक्के डी ए आणि डी आर मिळणार आहे. कधीपासून लागू? हा वाढलेला दर एक जुलै दोन हजार पंचवीसपासून लागू होईल. हा निर्णय सातव्या वेतन आयोगाअंतर्गत वेतन आणि निवृत्ती वेतन घेणाऱ्यावर लागू होईल. कधी मिळणार वाढीव वेतन आणि थकबाकी? वाढीव डी ए आणि डी आरसह वेतन आणि निवृत्तीवेतन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या वेतनासोबत निवृत्तीवेतनासोबत दिले जाईल. जुलै ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या तीन महिन्यांची थकबाकी नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये दिली जाणार आहे. मुख्य सचिव आणि अतिरिक्त मुख्य सचिव यांनी याबाबतचा लेखी आदेश जारी केला आहे. महागाईच्या काळात सरकारने घेतलेल्या या निर्णयामुळे हरियाणातील कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांना मोठा दिलासा मिळाला असून कर्मचारी संघटनांनी या निर्णयाचे स्वागत केले आहे.